माता की वंदे मातरम वंदे मातरम फिर एक बार मोदी सरकार फिर एक बार मोदी सरकार अब की बार 400 पार अब की बार 400 पार भारतीय जनता पार्टी का विजय सो भारतीय जनता पार्टी का विजय सो लोकसभा निमित्ता आमच्या दोन्ही उमेदवारांच्या प्रचाराच्या निमित्ताने आज आम्ही महालक्ष्मीच्या देवळान नारळ प्रचाराची सुरवात केली असा हा आमच्या बरोबर उपस्थित गोय राज्याचे मुख्यमंत्री डॉ प्रमोद सावंत आमचे केंद्रीय मंत्री आणि उत्तर गोयचे उमेदवार श्रीपाद भाऊ नाईक दक्षिणेचे उमेदवार पल्लवी धेंपे आमचे सगळे आमदार पार्टीचे पदाधिकारी हा सगळे मंत्री उपस्थित सगळे प्रमुख कार्यकर्ते सगळे पत्रकार भावांनी भणानो सगळ्यांत पहिली हा तुमचे सगळ्यांचे आज जी सुरवात करपाक कर, कर सुरू केली प्रचाराची त्या का आल्या कारणात तुमच्या सगळ्यांचे भारतीय जनता पार्टीच्या वतीन हार्दिक स्वागत करता आणि आमच्या गोय राज्याच्या मुख्यमंत्र्यांना विनंती करता की त्यांच्यानी आम्हा सगळ्यांक संबोधित करचे देवी महालक्ष्मी नमन करता भारतीय जनता पार्टीचा उत्तर गोय आणि दक्षिण गोय ह्याच्या प्रचाराक आज महालक्ष्मीक नमन करून महलक्ष्मी अध्यक्ष श्री सदानंद तानवडे त्याचबरोबर आमचे सगळे राज्याचे मंत्री आमदार आणि दोन्ही श्रीपाद भाऊ नाईक आणि पल्लवी ढेंपो समेस्त उपस्थित असलेल्या माझ्या सगळ्या कार्यकर्त्या मग भाव भहिणानो आणि प्रेस मिडियातले माझे सगळे फ्रेंड्स आज पळतात की फिरेक बार मोदी सरकार आणि अब्की बार चारशो पार नारो भारतीय जनता पार्टी देशभरात दिला आणि ह्या नेटाचेर आमका खबर डी एनडीए चारशे पार आणि भारतीय जनता पार्टी तीनशे सत्तर पार आणि या तीनशे सत्तरात भारतीय जनता पार्टीचे उत्तर गोयातले आणि दक्षिण गोयातली दोन्ही कमळा ही फुलतली आणि फुलोवात सर्वेस्थ गोच्या जनतेक उलो मारता आणि आज पळयता की फाटल्या धा वर्षांत ज्या पद्धतीत गोंयतलो इन्फ्रास्ट्रक्चर डव्हलपमेंट आणि ह्युमन करपाक आम्ही तेच परत एकदा डबल इंजिन सरकार खातीर परत एकदा भारतीय जनता पार्टीचे दोन्ही खासदार निवडून समेस्त गोंयच्या गोच्या आमकां सहकार्य परत परत तुमच्या मुखार दवरपाची गरज ना सगळ्या पासून काणकोण पर्यंत केल्लें इन्फ्रास्ट्रक्चर म्हटले रस्ते असतले ब्रिज असले सगळे केले हेल्थ सेक्टरातले इन्फ्रास्ट्रक्चर आम्ही टुरिझम सेक्टरातले इन्फ्रास्ट्रक्चर एड्युकेशन सेक्टरातले इन्फ्रास्ट्रक्चर अशा पद्धतीतली कितलीशी कामं आम्ही खूप मोठ्या प्रमाणात शकले म्हणजे मोदीजीचे फ्लॅगशिप प्रोग्राम त्या थर्टीन फ्लॅगशिप प्रोग्रामात सात फ्लॅगशिप प्रोग्रामात हर घर नल जल असतं ओपन डेफिकेशन फ्री असली हंड्रेड पर्सेंट इलेक्ट्रिसिटी असली हंड्रेड पर्सेंट रोड कनेक्टिव्हिटी असली अशा कितल्याशाच कार्यक्रमात गोय हे एक नंबराचेर पवले आणि माननीय मोदीजीचो आत्मनिर्भर भारत कार्यक्रम स्वयंपूर्ण गोय या नेतल्या गोयातल्या गावागावातल्या गोयातल्या घराघरातल्या आम्ही पावपाक शकले मोदीजीचे व्हिजन अंत्योदय व्हरपा खातीर गोय सरकार यशस्वी जाला परत एकदा त्याच डबल इंजिन सरकार आम्ही फुडे खातीर अंत्योदय सरकाराच्यो सगळ्यो योजना लोकांपर्यंत खातीर आयच्या ज्या आमी सुरुवात करता म्हणजे नो डाऊट उत्तरेतल्या भाऊ गेली पंचवीस वर्ष कंटिन्युअसली तुम्ही सगळे समेस्थ गोयकार मोठ्या उमेदीन निवडून येतात परत एकदा भाऊक थंच्या निवडून दिवचो गोयची सेवा करपा खातीर गोयात केलेले वेगवेगळे प्रोजेक्ट सातत्यात म्हणजे बरेचशे जण विचारतात भाऊत केला काय म्हणून त्यांना विचारतात तुमका दिसना काय म्हणून अरे आयुष प्रोजेक्ट जो पुराय देशात ना अशा पद्धतीचा प्रोजेक्ट जर प्रोजेक्ट आम्ही आमच्या धारगड सारखि गावात करपाक शकले आयुष्यातली दोन हॉस्पिटला जे मडगावातल्या आमच्या मोती डोंगरचे गावात सुरू अस भाऊ जेव्हा आयुष मिनिस्टर झाले वेळार हे दोन्ही प्रोजेक्ट गोयात हाडपाक शकले आज दोनापॉल हा आशिल्ले वॉटर स्पोर्ट्स इन्स्टिट्यूट जर त्याचा फाऊंडेशन स्टोन जर घातला असत जे भाऊ आमचे टुरिजम मिनिस्टर असे पहिल्या फेजीत त्यांना त्या वॉटर स्पोर्ट्स इन्स्टिट्यूटचा प्रोजेक्ट जो असा त्या घालपाक शकले असे असंख्य प्रोजेक्ट, दो प्रोजेक्ट उत्तर गोयातल्या प्रत्येक गावागावातल्या पळतले प्रत्येक पंचायती पंचायतीतल्या पळतले प्रत्येक हायस्कुलात पळतले जेव्हा प्रत्येक देवळात पळतले उत्तर गोय़ातल्या प्रत्येक जनतेक उत्तर गोव्यातल्या प्रत्येक हायस्कुलाक विचारात उत्तर गोव्यातल्या प्रत्येक पंचायतीक विचारात भाऊन खंयच्याच पंचायतीत प्रोजेक्ट करूंक ना असं ना तुमकां प्रत्येक पंचायत मेळटली हायस्कूल मेळटलो गाव मेळटलो तरी कितेंच काम करू न फाटल्या पंचवीस वर्षांच्या काळात कोट्यांनी रुपया खर्च करून जे इन्फ्रास्ट्रक्चर गावागावातल्या जे तयार करत ते इन्फ्रास्ट्रक्चर भाऊच्या करपाक शकले हांव परत एकदा भाऊचे खूप मोठ्या प्रमाणात अभिनंदन करता कारण खऱ्या अर्थात आम्ही सगळ्यांच्या पर्यंत पावोवपाक शकलेले आसा आज पळयता श्रीनिवास बाय पल्लवी डेम्पे हा भारतीय जनता पार्टी उमेदवारी दिल्या पल्लवी डेम्पे हा सांगल्या तसे डेम्पो परिवाराचे काम हे पुण्यात खबर आसा सातत्यान डेपो चंदेकर ट्रस्ट असले त्यांचे एड्युकेशनल इन्स्टिट्यूट असले त्यांगे इंडस्ट्रीज असले या माध्यमातल्या गोयच्या काना कोपऱ्यातल्या त्यांचे काम असा भारतीय जनता पार्टीचे असंख्य कार्यकर्ते सातत्यात भारतीय जनता पार्टीच्या फाटल्या सोदोदीत उभे असा आणि ही जोड मेळ्या उपरात निश्चित रित्या दक्षिण गोव्यातलं सीट परत एकदा साठ हजारांच्या मताधिक्यानं जिंकतले हे हा मोठ्या प्रमाणात सांगता त्या थर्टी थ्री पर्सेंट रिझर्व्हेन जरी म्हटले असत गोयातल्या सुरुवात पन्नास टक्के महिलांक रिझर्वेशन मान जो आता सन्मान जो हो आता केला निश्चितच खात्री असा म्हणजे मोदीजींच्या आशीर्वादात ज्या पद्धतीत पन्नास टक्के रिझर्वेशन घेऊन फुडे वैताना महिलांची शक्ती महिलांची ताकद ही मोठ्या प्रमाणात भारतीय जनता पार्टीच्या फाट्यात उभी राहतली कारण आजपर्यंतच्या इतिहासात की दक्षिण गोव्यातल्या पहिलेच फावटी भारतीय जनता पार्टीच्या वतीन महिला उमेदवार निवडून दिवस जी आज ही आमच्या महिला भगिनी आलेली असा सगळ्या महिला भगिनींनी ही संद जेव्हा जेव्हा भारतीय जनता पार्टीच्या दक्षिण गोयातल्या तुम्ही निवडून दिल्या त्याच्या वेळा प्रत्येक फावटी असले भारतीय जनता पार्टीचे रमाकांत दंगले असले भारतीय जनता पार्टीचे बाब नरेंद्र सावयकार असतले आम्ही गावागावातल्या त्याच पद्धतीचा विकास जो असा हो प्रत्येक गावागावातल्या केला प्रत्येक कामागावातल्या केला मुद्दा म्हणून सांगता की काँग्रेसीन सांगचे आपले प्रोजेक्ट खंयचे सांग सांग ते सांगचे वयर केला तरी हांवें असोच आरोप केला म्हणून सांगपाक लागलो खंय तरी खंयची क्रिमिटोरियम काय कितें तरी उक्तावण करू या म्हणून म्हाका दिसता पांच वर्सांच्या कार्यकाळांत एकूच प्रोजेक्ट केला आसतलो ताज्या उक्तावणाक म्हाका आफयलो आरे पांच वर्सांचो जो निधी दिता ताचो तरी उपयोग करपाक शकचे आमी कंपेरिजन करपाक जाय जे दोन हजार चार ते दोन हजार चौदा काँग्रेसीन खंयची योजना काढल्या हे सांगपाची गरज असा काँग्रेसीन खंयची योजना खातीर हाडल्या ती सांगपाची गरज असा अदरवायज दोन हजार चार ते दोन हजार पर्यंत वेग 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 इंडिया पर्यंत आम्ही जसे म्हटले की वेगवेगळ्या योजना असतील मुद्रा योजना असली डिजिटल इंडिया असली मेक इन इंडिया असली स्टार्टअप इंडिया असली प्रधानमंत्री आवास योजना असली उजाला योजना असली उज्ज्वला योजना असली अशो किलोशोत योजना जो असा यो तो योजना लोकांच्या मुख्य दोत आणि योजना सांगपा खातीर नाही त्यो योजना घेऊन लोकांच्या घरा घरा भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते असतात भारतीय जनता पार्टीचे असंख्य लिडर्स असतात ह्यो सगळ्यो योजना प्रत्येकाच्या घरापर्यंत पारोपचं काम हे सातत्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी केलं का म्हणून तर अधिकार असा त्यांच्या दहा वर्षाच्या दोन हजार चार ते चौदा या कार्यकाळात त्यांच्याकडे आजपर्यंत एक सुद्धा योजना ना की न हो ही योजना सुरू केली म्हणून खातीर एकूय योजना ना म्हणून मोठ्या हक्कान सांगता की परत एकदा त्यांना चार पार आणि सो सत्तर भारतीय जनता पार्टी पार करता असताना गोयची जनता जी असा दक्षिण गोयातली आणि उत्तर गोयातली ही दोन्ही दोन्हीकडले आम्हाला हे सीट मोठ्या मताधिक्यान या फावटी परत एकदा जिंकतात आईच्या प्रचाराची सुरुवात झाली असा भाऊ आमच्या सातत्यात उत्तर गोयात प्रवास फाटले कितलेशेच दीस करीत असा गावागावातल्या प्रत्येक वाड्या वाड्या लोकांक भाऊ स्वतः प्रत्यक्षात वळखता प्रत्येकापडे संपर्क असा मॅडम पल्लवी ढेम्पो हांचं जरी संपर्क नसला भारतीय जनता पार्टीचे असंख्य कार्यकर्ते हे तांगा घेऊन प्रत्येक गावागावातल्या पंचायती पंचायतीत वचपासून आमचा प्रयत्न असतो येता त्या फुडल्या चाळीस ते पंचेचाळीस दिसा भीत पुराय दक्षिण गोव्यातला सगळो प्रवास सगळ्यापर्यंत कॅन्डिडेट ही स्वतः लोकांपर्यंत पवतली सगळ्या लोकांपर्यंत पवार प्रयत्न असा हा त्या खात दक्षिण गोवा आणि उत्तर जनतेकडे परत एकदा मागता की तुमचा सगळ्यांचा आशीर्वाद महालक्ष्मी देवीचा आशीर्वाद भारतीय जनता पार्टी खातीर खात्यावर गोष्टी जनतेचा आशीर्वाद मागण्या परत एकदा कमळा खातीर परत एकदा मोदीजी खातीर परत एनडीए सरकारा खातीर परत एकदा डबल इंजिनच्या सरकारा खातीर गोयच्या विकासा खातीर विकसित भारत ट्वेंटी फोर्टी सेव्हन हे स्वप्न साकार करता असताना जसं म्हणतात की विकसित भारत ट्वेंटी फोर्टी ट्वेंटी फोर्टी सेवन हे आसपाची गरज असा या डबल इंजिन सरकारच्या कार्यकाळात डबल इन डेव्हलपमेंट गोयची करून खातीर आमचे दोनूय सेट हे भारतीय जनता पार्टीचे निवडून खातीर सवेस्त गोयची जनता आमच्या फाट्यात उभी खरो गोयच्या जनतेचा आशीर्वाद माननीय मोदीजी खातीर आसतलो माझ्या खातीर आसतलो भारतीय जनता पार्टी खातीर आसतलो आनी आमच्या दोनूय कॅन्डिडेटा खातीर आसतलो हांव इतकेच सांगतां म्हजी दो, म्हजी दोन उतरां पुराय करता देव बरें करूं नमस्कार आजच्या या प्रचाराच्या सुरुवातीच्या कार्यक्रमाक तुमच्या सगळ्यांच्या साक्षीन देवी महालक्ष्मीच्या चरणी वंदन करून तिका नारळ घेऊन आज कार्यक्रम सुरू जाता या कार्यक्रमांना तुम्ही सगळे मोठ्या संख्येन ज्यांच्या खांद्याचे पक्षाची जबाबदारी आहात सगळे तर कार्यकर्ते आमदार मंत्री तुम्ही सगळे हा उपस्थित असतात हे पण खूप बरे दिसले गेली कित्येक वर्ष भारतीय जनता पक्षाचा उमेदवार म्हणून तुम्ही मला संधी दिली आणि परत एकदा सगळ्यांदा ही संधी तुम्ही परत देतात पल्लवी देपे आमचे उत्तर साऊथ गोव्याचे दक्षिण गोव्याचे उमेदवार म्हणून जी असा सरकारची निती सरकार किती करता हे म्हणजे पहिली डॉ प्रमोद मुख्यमंत्र्यांनी घेवची ना परंतु जो काही विकास गेली दहा वर्ष मोदीजीच्या सरकारनं केला तो परत उल्लेख करण्याची गरज म्हाका दिसता परंतु हेपीच असा पर व देश भारत देश विकसित देश कर कामा करमाटल्यानंतर जे लक्ष आम्ही सगळ्यांनी दवरलेलें आसा मोदीजींनी दवरलेलें आसा आणि त्या लक्षाच्या वटकीन आम्ही इल्ली इल्ली फुडे सरतात गेली ताची वर्षाची आमी घातिल्ली आसा भारत हो जगातली पांचवी मोठी अर्थव्यवस्था या जगातली जाल्ली आसा येणाऱ्या एक वर्ष दीड वर्षात तिसरे नंबर ते निश्चितपणे पावतले तसे मोदीजीचे प्रयत्न असतात आणि दोन हजार करपाचें विकसित जें जे पळयल्लें आसा ते स्वप्न पुरे खातीर ही निवडणूक आहात आणि मोदी सारखे आम्ही सगळे सार भाग्यवान असतात मोदी सारखे पंतप्रधान ह्या देशाक मेळ आणि ह्या देशाचं काय पालन सर्व थर्वार्थान विकास जो तो आज या दहा वर्षांना पळतात त्याचबरोबर जगाकडे कसे नाव रिलेशनशीप दी जगात आज लोक घेतात भारताच्या नागरिकाकडे पळव दृष्टिकोन जो काही बदलला अनुभव प्रत्येक जण ज्यांना भाग वतात त्यांना घेतात सांगपाचा हेतू इतक विकास हो आम्ही पंच्याहत्तर आम्ही स्वतंत्र ज्ञाना झाली परंतु अशा तर स्वप्न पळव पंतप्रधान आमकां केन्ना ना इतले वर्ष सुद्दां आमी फाटी कित्याक हा विचार मेळना आणि म्हणूनच माननीय आमचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजीन एकूच स्वप्न दौरलं आहे ते सगळे तुमच्या आदाराचेर हंगल्या भारतीय जनता पक्षाच्या प्रत्येक कार्यकर्त्याच्या आदाराचेर भारतीय जनता पक्षाच्या सगळ्या सहकार्याच्या आदाराचेर आणि ते स्वप्न निश्चितपणे पूर्ण जातले अशी जग म्हणून जी जबाबदारी आसा काही निवडणुकीक दोन्ही सीट हाडप ही आमची सगळ्याची सगळ्याची जबाबदारी असा आणि गेल्या पाच फावटी उत्तरेचो सीट तुम्ही हाडटा सव्वी फावटी हाडटले गेली दोन फावटी एकोणीशे णव्याण्णव आणि दोन हजार चौदा निवड सीट तुम्ही हाडून दाखयल्लो आसा ही ती कापस्ताच आमच्या मदीं आसा इतली ताकद प्रत्येक कार्यकर्त्याच्या हातून आहात आणि म्हणून आज जे काही आमच्या जॉईन झाले असतात जास्तीत जास्त आमदार भारतीय जनता पार्टीचे असतात इतली ताकद असा आज महाराष्ट्रवादी गोमंतक पक्ष आमच्या बरोबर असा वेगवेगळ्या हातुंच्या सपोर्ट मिळिल्ला असा त्यामुळे व सीट हाडप तसे कठीण ना परंतु जे प्रत्येक जण आपल्या दिल्ली जबाबदारी शंबर टक्के पाळतले त्यांना तर शंभर टक्के आम्ही साऊथची गॅरिटी निश्चितपणे आम्ही दिव शकतले आणि ती करतले असा आत्मविश्वास हे करता आणि तुमचे सगळ्या जे आज तुम्ही आयले त्याबद्दल मनापासून आभार मानता आणि येणाऱ्या काळात निवडणूक जायपर्यंत सतत आम्ही सगळे कार्यरत राहूया आणि या देशा गोची दोन्ही जी कमळं असा ती त्यांच्या भारत चरणी अर्पण करूया अशी सगळ्यांना विनंती करता जो पत्रकार उरले पत्रकार आमचे मेन हे आणि म्हणून प्रत्येक वेळा जो तुमचा सपोर्ट गेली कित्येक वर्षी मेळा त्याच्या सपोर्टाच्या आधाराचे तुम्ही जे भारतीय जनता पक्षाचे तत्व हे सगळे लोकांपर्यंत पवतात त्याच पद्धतीन तुमचे सहयोग तुमचे सहकार्य ह्याच्या पुढे आमक आहे ते तुम्ही देश विनंती करता आणि तुमच्याही मनापासून आभार मानता दोघ <laughs> <laughs> 하트하트하트하트하트하트하트하트하하트하트하트 yes. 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 yes.

ہم 13 منے سے تھے 13 منے سے تھے بریو بریو ممیレッスン کر رہی تھی اسا ہائس ٹیٹری ریکارڈ دے رہی تھی کوئی طریقو ہو گیا ہے اوہ بس نہیں لگو اندی اما شہر میں